नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Santosh Andhere या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भाजीपाला पिकावर येणारा मर रोग 100% कंट्रोल कसा करावा त्याच्याबद्दल माहिती देणार आहे. त्याच्यामुळं हा माझा व्हिडिओ तुम्ही कुठं न स्किप करताना बघा आणि या व्हिडिओमध्ये जी तुम्हाला माहिती देणार आहे ती तुम्हाला कुठंच भेटणार नाही. त्याच्यामुळं हा व्हिडिओ माझा तुम्ही पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. हा बघू शकता, हा माझा भेंडीचा प्लॉट आहे आणि हा माझ्या भेंडीच्या प्लॉटला 5.5 महिने झालेले आहेत. याची लागवड मी 15 एप्रिल 2025 रोजी केली होती. आज 1 ऑक्टोबर आहे आणि तुम्ही प्लॉट माझा बघू शकता कसा पूर्ण हिरवागार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला माहिती देणार आहे ती तुम्ही व्यवस्थित बघा आणि तुमच्या भाजीपाला पिकावर करा. या ड्रिचिंगचा वापर तुम्ही भाजीपाला पिकाच्या कुठल्याही भाजीपाला पिकावर करू शकता. 100% रिझल्ट आहेत आणि तुम्ही त्याचा वापर करा. तुम्हालासुद्धा माझ्यासारखे असे पाहिजे तसे रिझल्ट येतील. मी या पिकामध्ये 60 तोड्यांचं उत्पादन घेतलेलं आहे. अजून हा प्लॉट माझा 2 महिने चालेल, म्हणजे 30 दिवसांचं उत्पादन हे मला भेटणार आहे. आणि कलीधारणा तुम्ही बघू शकता, रिझल्ट बघू शकता. या पिकावर मी त्या औषधाची ड्रिचिंग 30 ते 35 दिवशी केलेले, त्याच्यामुळं रिझल्ट तुम्ही बघू शकता. तुमच्या पिकावरसुद्धा असंच रिझल्ट त्याचे येतील. त्याच्यामुळं माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि त्याची ड्रिचिंग तुम्ही तुमच्या शेतामध्ये करा, तुम्हाला 100% रिझल्ट आहेत. तर हे डिस्पेलो बघू शकता तुम्ही, हे एलिट औषध आहे. याच्यामध्ये 80% फॉसिटल ॲल्युमिनियम आहे आणि आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे. तर या औषधाचा वापर करण्यासाठी तुम्हाला एक मोसम निवडावा लागेल. जे ठिबकनं लागवड करतात त्या शेतकरी बंधूंसाठी लक्ष द्या. हे बघू शकता तुम्ही, आज पाणी दिल्यानंतर उद्या तिथे ड्रिचिंग करा. या बरोबर या खोडापाशी त्याची ड्रिचिंग करा. एलिट हे 40 ग्रॅम पावडर घ्या आणि 15 लिटर पाण्यामध्ये त्याचं व्यवस्थित द्रावण बनवा आणि ते तुमच्या रोपाच्या बुंद्यापाशी 30 ते 40 ml द्रावण हे टाका. तुम्हाला रिझल्ट हे 100% येतील. मी सुद्धा त्याचं रिझल्ट 100% घेतो.
तर जे ठिबकने लागवड करतात त्यांनी 30 ते 35व्या दिवशी आज पाणी द्या आणि दुसऱ्या दिवशी त्याची ड्रिचिंग करा. आणि ड्रिचिंग झाल्यानंतर 3 ते 4 दिवस तिथं पाणी द्यायचं नाही. तिथली जी खोडापासची जागा आहे ती सुकली पाहिजे, त्याच्यानंतरच त्याला पाणी द्यायचं. आणि जे शेतकरी बंधू पाट पद्धतीने पाणी देतात त्यांनी शेतामध्ये निरीक्षण करा, तुमच्या जागेमध्ये ओलावा किती आहे ते बघा. जागेमध्ये ओलावा जास्त असेल तर त्याची ड्रिचिंग करू नका, ती जमीन सुकल्यानंतर तिथे ड्रिचिंग करा. आणि ड्रिचिंग केल्यानंतर डायरेक्टली तुम्ही त्याची ड्रिचिंग 15 लिटर पाण्यामध्ये 40 ग्रॅम एलिट पावडर घ्या आणि त्याची ड्रिचिंग तुम्ही 30 ते 40 ml या खोडावर बरोबर करा आणि तिथे तुम्ही लक्ष द्या. जागा ही सुकली पाहिजे तुमची, तेव्हाच मर रोग हा 100% कंट्रोल होईल. ही बुरशीमुळे तिथं त्या बुंद्यापाशी जखम होते आणि त्याच्यामुळं मर रोग व्हायला तयार होते आणि हे औषध 100% त्याच्यावर नियंत्रण आणते. आणि तिथे तुम्ही ड्रिचिंग केल्यानंतर 3 ते 4 दिवसानंतर तुम्हाला तिथं दुसरी एक फवारणी करायची. त्या फवारणीचा फायदा तुम्हाला जबरदस्त मिळेल. 40 ते 45 दिवसाचं रोप झाल्यानंतर आपल्या पिकाला कली धारणा चालू होते. अशावेळी आपल्या पिकावर करपा रोगाचं संक्रमण चालू होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं तुम्ही या एलिटची ड्रिचिंग केल्यानंतर 40 ते 45 दिवशी करपा रोगावरचा माझा व्हिडिओ आहे, करपा रोग कलिगल कसा नियंत्रण करायचा तो व्हिडिओ माझा पूर्ण बघा आणि त्याच्यामधले दिलेल्या माहितीचा वापर करा. तुमच्या पिकाला भरपूर फुलं लागतील आणि उत्पादन भरपूर येईल. माझे असेच व्हिडिओ तुम्ही बघत राहा. मी भेंडी, वांगी, कारली, कलिंगड, घोसाली, गवार, दुधी या सर्व पिकांची लागवड करतो आणि त्याच्यावर मर रोग 100% नियंत्रित आणतो. त्याच्यामुळं तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ इतर लोकांना शेअर करा. अशीच माहिती तुम्हाला सर्व रोगांवर, मर रोग, करपा रोग, गोंड्या व्हायरस, येलो मोजेक, लाल कोली 100% नियंत्रण, मावा, कीड या सर्व रोगावरून माझे 100% नियंत्रणाचे व्हिडिओ तुम्हाला भेटत जातील. धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच जबरदस्त माहिती घेऊन.